मर्यादित पदाचा वापर करून
अमर्याद बरंच लाटलं.
मर्यादित पदाचा वापर करून
अमर्याद बरंच लाटलं, त्याहून जास्त आप्तेष्टांना वाटलं.
गरजवंतांचा विनयभंग करून सही सलामत सुटलात,
सरड्यासारखं वागलात. अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही.
अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही. सोशल मीडियावर मेसेजेस फॉरवर्ड करावेत तशा योजना आणल्या. सोशल मीडियावर मेसेजेस फॉरवर्ड करावेत तशा योजना आणल्या.
आयोगाला सोडल्या
आणि पाठवून दिल्या भावनेच्या ब्रॉडकास्ट लिस्टला. आणि पाठवून दिल्या भावनेच्या ब्रॉडकास्ट लिस्टला. आधाराची माहिती भरताना
एरर आल्या सुविधा.
आधाराची माहिती भरताना एरर आल्या सुविधा. अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही.
अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही.
मीडियाला गरम करून विश्वासात घेतलं.
डिग्र्यावाल्यांचा विनोद करून भरडून टाकलं.
जगामागा करून तरुणांना चिरडून टाकलं. मीडियाला विश्वासात घेऊन
गरम केलं.
डिग्र्यावाल्यांचा विनोद करून भरडून टाकलं. जगामागा करून तरुणाईला चिरडून टाकलं. ओठातून कोटींची मंजुरी केलीत. ओठातून कोटींची मंजुरी करून कोठ्यातून माणुसकी नामंजुरी केलीत साहेब. माणुसकी नामंजूर केलीत साहेब.
अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही.
अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही.
खूप हेळसांड झाली आहे, मानसिक छळ झालाय.
खूप हेळसांड झाली, मानसिक छळ झालाय. गोड बोलून मानवतेचा
विनयभंग केलाय. माणुसकीचे हाफ मर्डर केलेत.
माणुसकीचे हाफ मर्डर केलेत.
गुन्हेगार आहात तुम्ही.
गुन्हेगार आहात तुम्ही. अध्यक्ष महोदय,
हे बरोबर नाही, कदापि बरोबर नाही.
मतदारांचा आवाज आक्रंतोय,
घुमतोय.
मतदारांचा आवाज आक्रंतोय, घुमतोय. न्यायाच्या पानापानातून,
माणुसकीच्या रानातून.
न्यायाच्या पानापानातून, माणुसकीच्या रानातून
पुढं येतो एक एक आवाज.
पुढं येतोय एक एक आवाज आक्रोश मांडून.
बेमुदत ठाण मांडून,
बेमुदत ठाण मांडून
घंटानाद करून
हेच सांगायला,
हेच सांगायला अध्यक्ष महोदय हे
बरोबर नाही. अध्यक्ष महोदय हे बरोबर नाही.
अध्यक्ष महोदय हे
बरोबर नाही. अध्यक्ष महोदय.